नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांनी वाहन चोरीच्या टोळीचा पर्दाफाश केलाय. काळेवाडी पोलिसांनी तब्बल 8,40,000च्या 20 मोटरसायकली जप्त केल्यात. त्याचबरोबर 10 वाहन चोरीचे गुन्हेही पोलिसांनी उघडकीस आणलेत. काळेवाडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकानं मोठी कामगिरी केली. संशयास्पद हालचालीवरून 2 आरोपींना पकडण्यात आलं आणि त्यांच्याकडून तब्बल 20 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. यातील काही गाड्या कोकण आणि मराठवाड्यातून चोरीस गेल्याचंही समोर आलं. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत शुभम चंद्रकांत शिंदे आणि सोमनाथ शांताराम कासरुंग. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर काळेवाडी, हिंजवडी, वाकड, चिंचवड, चिखली आणि तळेगाव MIDC या ठिकाणी तब्बल 10 वाहन चोरीचे गुन्हेही उघडकीस आलेत. या संपूर्ण कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र बहिरट यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं शिताफीनं आरोपींना गजाआड केलं. उर्वरित चोरींच्या दुचाकींच्या मालकांचाही शोध सध्या सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांच्या या कारवाईनंतर वाहन चोरांच्या टोळीला मोठा धक्का बसलाय. मात्र अजून किती गाड्या या टोळीनं चोरल्या आहेत याचा तपास सध्या सुरू आहे.